जिल्हाभरात दुष्काळाचं सावट असतानाही वाळूज परिसरातील गावांमध्ये सर्जाराजाचा पोळा हा सण उत्साहात साजरा करण्यात आला.
जिल्हाभरात पोळा सण उत्साहपूर्ण वातावरणात आणि शांततेत पार पडला. पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांनी आदल्या दिवशीच बैलांची खांदेमळणी करून त्यांची रंगरंगोटी केली होती. तसेच आपल्या लाडक्या सर्जा राजाला बाशिंग, फुगे, नक्षीदार चादर, घागरमाळा आणि रंग लावून सजवलं होतं. वळदगाव येथे सायंकाळी 5:30 वाजता वेशीला तोरण लावण्यात आलं होतं. यावेळी मानाच्या बैलांना पुढे करून नारळ फोडून पोळा साजरा करण्यात आला. गावात बैलांची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. शेतकऱ्यांनी बैलांची नवरी समजल्या जाणाऱ्या बैलगाडीचा जू सजवून बैलांची पूजा केली. यानंतर पोळीचा नैवेद्य भरवण्यात आला. पोळा सण शांततेत पार पडावा यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी पोळा पाहण्यासाठी अनेक चिमुकले गावकऱ्यांनी गर्दी केली होती. पोळा सण उत्साहात पार पडावा यासाठी समस्त गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी वाळूज परिसरातील वळदगाव, पाटोदा, तिसगाव, करोडी, साजापूर, रांजणगाव, सेनपुंजी, नारायणपूर, शिवराई, पिंपरखेडा या सर्व ठिकाणी पोळा सण उत्साहात संपन्न झाला.
आमचाच मान आणि साबळ्याचा मान असतो. त्यांचे दोन बैल पुढे घ्यायचे, नंतर पोळा साजरा होणार.
दरवर्षी या गावामध्ये 5च्या नंतर पोळ्याचे सगळ्या गावातले बैल जमा होतात आणि बैल जमा झाल्यानंतर परंपरेनुसार तोरण बांधले जाते. शिलाने तोरण तुटलं की बैल सोडल्या जातात.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.
संपर्क करा 9423744749.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.